आता एक मोठी बातमी, अलिबाग बस स्थानकासमोर अपघात झालाय. दोन एसटी बसमध्ये चिरडून मोटरसायकल स्वार जागीच ठार झालाय. या अपघातानंतर मृताच्या नातेवाईकांनी राडा घातला. एसटी बसेसच्या काचा फोडून वाहतूक देखील रोखली आहे. अलिबाग बस स्थानकासमोर दोन बसेसमध्ये चिरडून एका मोटरसायकल स्वाराचा जागीच मृत्यू झाला. जयदीप बना असं मृत तरुणाचं नाव आहे. अपघातानंतर मृत तरुणाच्या संतप्त नातेवाईकांनी जोरदार राडा घातल्याचं पाहायला मिळतंय. तर या संपूर्ण परिसरात या राड्यानंतर तणावाचं वातावरण निर्माण झालं. त्यामुळे अलिबागमधून ही धक्कादायक बातमी, अपघातानंतर मृतांच्या नातेवाईकांनी संताप केला. दोन बसेसमध्ये चिरडून एका दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू झाला आणि त्या मृत्यूनंतर मृताच्या नातेवाईकांनी रोष व्यक्त केल्याचं पाहायला मिळतंय. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नातेवाईक जमा झाले आणि त्यानंतर या संपूर्ण रस्त्यावरची वाहतूक ही अडवण्यात आली, रोखून धरली आणि या राड्यानंतर मात्र पोलिसांचा मोठा बंदोबस्त या परिसरात तैनात करण्यात आला आणि त्यानंतर पोलिसांच्या मध्यस्थीनंतर या नातेवाईकांना शांत करण्याचा प्रयत्न हा पोलिसांकडून केला गेला. मात्र या संपूर्ण परिसरात सध्या तणावाचं वातावरण निर्माण असल्याचं सध्या पाहायला मिळतंय. त्यामुळे अपघात झाला आणि अपघातानंतर अलिबाग बस स्थानकाबाहेर ही संपूर्ण तणावाची स्थिती निर्माण झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय मावळे यांच्याकडून. अक्षय, अलिबागमध्ये अपघातानंतर मृतांच्या नातेवाईकांनी राडा घातला, काय नेमकं प्रकरण?
नक्कीच अंकिता, अलिबागमध्ये भीषण असा अपघात झालेला आहे. दोन बस एस टी बसच्या मध्ये एका दुचाकी स्वाराचा चिरडून जागीच मृत्यू झाला आहे. तर या मृत्यू झाल्यानंतर मृत्यूचे जे नातेवाईक होते या नातेवाईकांनी मोठ्या प्रमाणात राडा जो आहे तो अलिबाग बसस्थानकासमोर घातला होता. नातेवाईकांकडून एस टी बसेसच्या काचा देखील फोडण्यात आलेल्या आहे आणि संपूर्ण या मार्गावर जो आहे तो या नातेवाईकांनी मोठ्या प्रमाणात राडा केल्याने संपूर्ण परिसरामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र या ठिकाणी जर आपण बघितलं तर एस टीच्या एस टीची मोठ्या प्रमाणात तोडफोड जी आहे ती या नातेवाईकांनी केलेली आहे आणि काही काळानंतर जो आहे हा संपूर्ण राडा जो आहे तो राडा शांत करण्यात आला आणि पुढील जी वाहतूक आहे ती वाहतूक पूर्ववत करण्यात आली आहे.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच आता या मार्गावरची वाहतूक सुरळीत करण्यात पोलिसांना यश आलंय.
अंकिता.
धन्यवाद अक्षय आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर अपघातानंतर मृताच्या नातेवाईकांनी राडा घातला होता, मात्र आता पोलिसांच्या मध्यस्थीनंतर अथक प्रयत्नानंतर या मार्गावरची वाहतूक सुरळीत करण्यात आली आहे.